कुणी त्याला अनाजी पंत म्हटलं, कुणी त्याच्यावर टरबूज म्हणून टीका केली, कुणी त्याला बामन म्हणून हिनवलं, मात्र त्या व्यक्तीनं सगळ्या समाजाचं हित जोपासण्याचा निर्णय घेतला आणि त्या माध्यमातून मराठा आरक्षणाचा विषय यशस्वी पद्धतीनं हाताळत मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी अगदी चोख व्यवस्था केली. आणि त्यामुळंच Devendra Fadnavis या व्यक्तीनं एका दगडात षटकार मारलाय किंवा एका दगडात Sharad Pawar, Chagan Bhujbal, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, काँग्रेसचे नेते यांच्यासहित जरांगे पाटील अशा सगळ्या पक्षांना किंवा पक्षाच्या थव्याला गार केले असं म्हणायला हरकत नाही. या आणि अशाच विषयावर आपण पुढील काही वेळात बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या स्थापनेपासूनचा जर का इतिहास पाहिला तर आजपर्यंत मराठा समाजाचे बारा मुख्यमंत्री झालेले आहेत. मनोहर जोशी आणि Devendra Fadnavis या दोघा ब्राह्मण लोकांचा अपवाद वगळता इतर समाजाला फारसं प्रतिनिधित्व कधी मिळालंच नाही किंवा ते मिळू दिलं नाही, कारण महाराष्ट्राचं राजकारण हे काही ठराविक मराठा घराण्यांच्या हातात आहे. विशेषतः Sharad Pawar म्हणतील त्याच पद्धतीनं महाराष्ट्रात राजकारण होतं, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. परंतु शरद पवारांच्या सत्तेचा सूर्य अस्ताला पाठवण्याचा किंवा तो अस्ताला नेण्याचा यशस्वी प्रयत्न ज्या व्यक्तीनं केला त्या व्यक्तीचं नाव होतं देवेंद्र गंगाधर फडणवीस. दोन हजार चौदाच्या अगोदर Devendra Fadnavis हे विरोधी पक्षनेता म्हणून किंवा भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून सगळ्यांना परिचित होते. पण या व्यक्तीमध्ये किती पोटेन्शियल आहे आणि तो पवारांसारख्यांना नामोहरम कशा पद्धतीनं करू शकतो याचा अनुभव अगदी त्यांच्या पक्षासहित महायुती आणि महाविकास आघाडीमधील सगळ्याच पक्षांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात पाहिला. दोन हजार चौदाला जेव्हा राज्याचं मुख्यमंत्रीपद हे Devendra Fadnavis यांच्यासारख्या ब्राह्मण व्यक्तीच्या, ब्राह्मण जात कुळीच्या व्यक्तीच्या हातात देण्यात आलं आणि त्यांचा जेव्हा राज्याभिषेक म्हणा किंवा त्यांचा शपथविधी झाला, त्यानंतर जो पोटशूळ पवारांच्या पोटात उठला ना तसा पोटशूळ कोणाच्याच पोटात उठला नसेल. म्हणजे शरद पवारांनी एन केन प्रकारे Devendra Fadnavis यांना सत्तेतून घालवण्यासाठी प्रयत्न केले. अगदी त्या काळात झालेली आंदोलनं असतील, त्या काळात निघालेले मोर्चे असतील, त्या काळात घडलेल्या किंवा घडवून आणलेल्या सामाजिक, जातीय, धार्मिक दंगली असतील, या सगळ्यांमुळं Devendra Fadnavis हे हतबल होतील किंवा देवेंद्र फडणवीसांना केंद्र सरकारमधील मोदी आणि शहा ही जोडी बाजूला करेल अशी अपेक्षा पवारांना होती. पण Devendra Fadnavis हे कच्च्या गुरुचे चेले नव्हते. त्यांनी शरद पवारांचा बंदोबस्त करतानाच त्यांची जी काही पिलावळ होती त्यांची देखील योग्य प्रकारे नसबंदी केली असं म्हणायला हरकत नाही. दोन हजार एकोणीस पर्यंत प्रयत्न करूनही देवेंद्र हटत नाही आणि तो आपल्यापेक्षा शिरजोर आहे किंवा आपल्या पुढचा पन्नास पिढ्यांना पुढे आहे असं लक्षात आल्यानंतर पवारांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर अगदी काही तासातच पुन्हा एक डाव टाकला आणि त्या डावात उद्धव ठाकरे अडकले आणि जी युती होती पंचवीस वर्षापासूनची शिवसेना भाजपची ती तुटली आणि मुख्यमंत्रीपदाची खुर्ची मिळते म्हटल्यानंतर ठाकरे हे पवारांसोबत जाऊन बसले. पवारांनी दोन अडीच वर्ष उद्धव ठाकरेंचा केवळ वापर केला. उद्धव ठाकरेंना किती अधिकार होते, त्यांच्या हातून किती विकास कामं झाली, महाराष्ट्रामध्ये किती बाहेरच्या देशातील किंवा बाहेरच्या राज्यातील फंड्स आले किंवा उद्योजक आले, हा संशोधनाचा विषय. पण दोन हजार बावीसला जूनमध्ये देवेंद्र फडणवीसांनी शरद पवारांच्या खेळीला प्रतिखेळीनं किंवा प्रतिडावानं उत्तर देण्याचा निर्णय घेतला आणि एकनाथ शिंदे यांच्यासहित चाळीस आमदारांना सोबत घेत ते महायुतीच्या सरकारमध्ये दाखल झाले किंवा महायुतीचं सरकार त्यांनी स्थापन केलं आणि उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांना एक मोठी चपराक दिली. त्यानंतर Devendra Fadnavis हे पुन्हा सत्तेत आले आणि सत्तेत आल्यानंतर त्यांची खुर्ची अस्थिर ठेवायची हा पवारांनी पुन्हा प्रयत्न सुरू केला आणि त्यामुळेच पवारांनी एन केन प्रकारे पुन्हा एकदा फडणवीसांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि त्यातूनच Manoj Jarange पाटील यांच्यासारखा एक सच्चा, प्रामाणिक आणि समाजासाठी झटणारा माणूस हा आरक्षणाच्या विषयावर जेव्हा आंदोलन करू लागला तर त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून पवारांनी टार्गेट केलं ते फडणवीसांना. फडणवीसांची खुर्ची घालवायची किंवा महाराष्ट्रामधली महायुतीची सत्ता घालवायची हा एकमेव हेतू पवारांचा होता. लोकसभा निवडणुकाचा निकाल लागल्यानंतर पवारांचा जो काही हेतू होता त्याला धुमारे फुटले, कारण महायुतीला केवळ अठरा जागा मिळाल्या होत्या आणि एक्केचाळीसच्या आसपास जागा या महाविकास आघाडीच्या म्हणजे शरद पवारांच्या आल्या होत्या. त्यामुळं आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचीच सत्ता येणार आणि फडणवीस यांचं राज्य खालसा होणार हा एकमेव हेतू किंवा हे उद्देश पवारांच्या डोक्यात होतं. पण पुन्हा एकदा चक्र फिरले.
फडणवीसांनी अत्यंत यशस्वी पद्धतीनं micro minorities, minorities, O B C या सगळ्यांची मोठ अशी काही बांधली की एकशे पस्तीसच्या आसपास भारतीय जनता पक्ष इंडिव्हिज्युअली विधानसभेत निवडून आला आणि महायुती म्हणून जवळपास दोनशे तीस ते दोनशे चाळीसच्या घरात त्यांचे Ajeet Pawar, एकनाथ शिंदे आणि Devendra Fadnavis यांचे आमदार निवडून आले. Devendra Fadnavis पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. पुन्हा एकदा पवारांना पोटशूळ, त्यांची पोटदुखी उठली आणि पवारांनी परत एकदा जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवत निशाणा साधला तो Devendra Fadnavis यांच्यावर. पण यावेळी शरद पवारांसोबत काही प्रमाणात का होईना बरोबर होते ते एकनाथ संभाजी शिंदे, अर्थात राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील जरांगेंच्या आंदोलनाला रसद पुरवली. कारण अडीच वर्षात जो काही कारभार एकनाथ शिंदेंनी केला त्याची सगळी कच्चा चिट्ठा हा देवेंद्र फडणवीसांनी गोळा केला होता आणि कुरघोडीचं राजकारण हे अंतस्थ महायुतीमध्ये सुरू असल्यामुळं देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात Sharad Pawar आणि एकनाथ शिंदे अशी फळी उभा राहिली. काही प्रमाणात छगन भुजबळांनी देखील देवेंद्र फडणवीसांच्या अंगावर जाण्याचा किंवा सरकारला इशारे देण्याचा प्रयत्न केला, कारण ओबीसी लीडर म्हणून त्यांनी त्यांची भूमिका घेतली होती की मराठा समाजाला महा ओबीसी मधून आरक्षण देण्यात येऊ नये आणि त्यामुळेच हा सगळा जो काही मारा होता किंवा विरोधकांचा जो काही सूर होता त्यामध्ये Devendra Fadnavis यांच्यावर मराठा समाजातल्या अगदी गल्लीबोळातल्या वाडी वस्तीवरल्या कार्यकर्त्यापासून किंवा सर्वसामान्य माणसापासून, सर्वसामान्य महिला भगिनींपासून ते ज्येष्ठ नेत्यांपर्यंत अनेकांनी अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. त्यांना अनाजी पंत म्हटलं गेलं, त्यांना टरबूज म्हटलं गेलं, त्यांना बामण म्हणून हिनवलं गेलं, त्यांना इतरही उपाध्या दिल्या गेल्या, त्यांना विठ्ठलाच्या पूजेपासून रोखण्याचा प्रयत्न केला गेला. त्यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांच्यावर देखील अगदी अश्लील शब्दात टीका टिप्पणी करण्यात आली, त्यांच्या आईवर देखील शिव्यांची लाखोली वाहण्यात आली. म्हणजे फडणवीसांना सगळीकडून कचाट्यात पडणं पकडण्याचा प्रयत्न हा त्यांच्या सहकारी पक्षा सहकारी युतीमधल्या पक्षांच्या नेत्यांसोबतच विरोधी पक्षातील लोकांनी देखील केला. उद्धव ठाकरे असतील, राज ठाकरे असतील किंवा आदित्य ठाकरे असतील, संजय राऊत असतील, यांच्यासाठी तर फडणवीस हे रोजच्या बातम्यासाठीचं एक मटेरियल होतं की फडणवीसांवर बोललं की बातमी होते. या सगळ्यामुळं फडणवीसांची खुर्ची राहते की जाते, गणेश विसर्जनाच्या अगोदरच या सरकारचं विसर्जन होतं की काय, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. सत्तावीस ऑगस्टला जेव्हा जरांगे पाटील हे मुंबईकडे निघाले आणि एकोणतीस ऑगस्टला ते जेव्हा पोहोचले त्यानंतर चार दिवसात ज्या पद्धतीनं फडणवीसांच्या गृह खात्याबद्दल किंवा फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाबद्दल, त्यांच्या राज्याच्या कारभाराबद्दल टीका टिप्पणी झाली, सगळे ज्या पद्धतीनं तुटून पडले, त्यावरून तरी असं वाटत होतं की फडणवीसांची यावेळीस काही खैर नाही. शरद पवारांनी अगदी चिरेबंदी तटबंदी ही भक्कम केलेली आहे. पण फडणवीसांनी हा डाव देखील उलथवून लावला. त्यांनी हैदराबाद गॅझेट लागू करण्यासोबतच Manoj Jarange पाटील यांच्या सहा मागण्या मान्य केल्या आणि एकनाथ शिंदे, Chagan Bhujbal, त्यानंतर उद्धव ठाकरे, राज ठाकरे, संजय राऊत, Sharad Pawar यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांचा जो थवा होता किंवा त्यांचा जो मारा होता तो एकाच दगडात परतवून लावला किंवा गपगार केलाय. आणि त्यामुळंच गेल्या तीन दिवसात Devendra Fadnavis यांच्या समर्थक मंत्र्यांकडून किंवा आमदारांकडून ज्या पद्धतीनं या आरक्षणाच्या निर्णयाचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न केला जातोय तसं क्रेडिट एकनाथ शिंदेंनाही घेता येत नाहीये, अजित पवारांच्या मंत्र्यांनाही घेता येत नाहीये आणि Sharad Pawar, उद्धव ठाकरे यांचा तर विषयच राहिलेला नाही. एकूणच काय तर देवेंद्र फडणवीसांनी अशी काही खेळी केली, अशा काही डाव टाकला की त्यामध्ये तेल लावलेला म्हणून जो वस्ताद प्रसिद्ध आहे तो तर चितपट झालाच, पण त्याचे आजूबाजूला जे काही बगलबच्चे होते किंवा त्याच्या बोटाला धरून मैदान मारण्याच्या भाषा जे करत होते ते पैलवान देखील जमीनदोस्त झाले. तुर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.